श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज मी केस धुतलेले होते आणि हा वेगा कंपनीचा स्ट्रेटनर मी कधीतरी स्ट्रेट करत असते केस आणि छान स्ट्रेट होत असतात. तुम्हाला मी केस गळ गळतात आणि केस कसे सांभाळायचे यासाठी एक मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे, म्हणजे करणार आहे. ऑइल कोणतं बनवायचं घरच्या घरी आणि कोणता शॅम्पू वगैरे वापरायचा ते पण मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओत सांगते. मस्त छान केस राहतात. मी आता मागच्या वर्षी केस भरपूर कट केलेले तरी पण छान परत वाढलेत व्यवस्थित. आणि आजची मी रेसिपी दाखवत आहे चाकवत. चाकवतची भाजी शरीरासाठी खूप उपयुक्त असते, म्हणजे डोळ्यांसाठी, केसांसाठी, जर बद्धकोष्ठता असेल त्यासाठी, आणि आपलं युरिन पण म्हणजे युरिनचा प्रॉब्लेम जरी असेल तर त्यासाठी चाकवतची भाजी खाल्ली जाते. मग पहिल्यांदा मी चाकवत धुवून घेतला, छान चिरून घेतला आणि चिरून शिजवण्यासाठी मी त्यामध्ये एक हिरवी मिरची आणि थोडीशी तुरीची डाळ टाकून मी तो चांगला शिजवण्यासाठी कुकरमध्येच ठेवला. का कारण कारण कुकरमध्ये चांगली भाजी शिजवून घ्यायला लागते. चांगली शिजवली तरच त्याची टेस्ट चांगली येते आणि मिरचीची टेस्ट त्यामध्ये शिजवल्यानंतर छान येते. मग जर तुम्हाला चटणी वगैरे वरनं घालायची असेल तर तुम्ही फोडणीला घालू शकता. आणि अख्खे शेंगदाणे न घालता मी थोडेसे भरड शेंगदाण्यांचे कूट करून ठेवलेलं होतं, ते मी मग नंतर फोडणीसाठी घालणार आहे. आणि जरा लसूण भरपूरच घालायचा, मग भरपूर लसूण सोलून मी चेचून घेतला आणि एकच लाल मिरची फोडणीसाठी वापरले आणि एक हिरवी मिरची फोडणीसाठी वापरले, कारण मी वरनं चटणी वगैरे काय नाही घालणार. मी हिरव्या मिरची आणि ती लाल मिरची वापरूनच मी भाजी बनवणार आहे. त्यासाठी मग लसूण मी चेचून जरासा असा थोडा थोडासा चेचला आणि त्यानंतर तेल गरम करायला ठेवलं. भाजी बघा चांगली कशी चांगली शिजल्या, घोटून घ्यायची अशी शिजवून. ह्यातच जर तुम्ही ज्वारीचं किंवा बेसनचं पीठ घालून आत्ताच हलवून घेतलं तरी पण चालते, किंवा भाजी फोडणी टाकल्यानंतर पण वरनं तुम्ही पीठ घालू शकता. म्हणजे ज्वारीचं पीठ घातलं तरी पण लाग चालते, बाजरीचं घातलं तरी चालते, किंवा बेसनचं पीठ जरी घातलं तुम्ही तरी पण चालते. भरपूर काही न घालता छान टेस्टी भाजी होते ती पीठ वापरून. थोडंसं तेल घातलं, भरपूर तेल घालायची पण काही गरज नसते. थोड्याशा तेलात पण भाजी छान होत्या, चविष्ट लागते. त्यामुळं थोडंसं तेल, मोहरी वापरायची नाही भाजीला, फक्त जिरे जिरे घातले. जिरे तडतडल्यानंतर लसूण टाकला. लसूण चांगला भाजल्यानंतर जराशी एकच लाल मिरची मगाशी सांगितल्याप्रमाणे आणि एक हिरवी मिरची टाकल्यानंतर थोडासा हिंग भाजीत कोणत्याही बघा पालेभाजीत हिंग हा वापरायचा. पोटासाठी हिंग हा चांगला असतो, म्हणजे पचनक्रियेसाठी चांगला असतो. म्हणून डाळीतसुद्धा आपण तुरीची डाळ खाणार त्यात पण हिंग वापरायचा आणि अशा पालेभाज्यातसुद्धा वापरायचा. जर पोटात कृमी वगैरे झाले असतील तरी त्यासाठीसुद्धा किंवा कावीळी झाली असेल त्यासाठीसुद्धा ही चाकवतची भाजी छान म्हणजे उपयुक्त असते आपल्या शरीरासाठी. आणि भाजी पूर्ण फोडणी टाकल्यानंतर थंड झाली की समजा तुम्ही वरनं ताक जरी घातलं तरी चालते किंवा दही घातलं तरी चालते, ज्यांना आंबटपणा पाहिजे त्यासाठी. चाकवत आणि चुका मिक्स भाजी बनवतात त्यासाठी की आंबटसर भाजी चव येण्यासाठी म्हणून ती चाकवत घालायची. पण माझ्याकडं चाकवत नव्हता आणि मी ताकसुद्धा घातलेलं नाही किंवा दही पण घातलेलं नाही, आहे, आहे अशीच मी खाल्लेली आहे. त्यासाठी मी भाकरी बनवलेली आणि भाकरी आणि भाजी बनवून मी घरी पण सगळ्यांना दिली, मी पण खाल्ले. हे मी ज्वारीचं पीठ टाकायला लागलो आहे वरनं. बेसनचं पीठ वगैरे घालण्यापेक्षा मी म्हटलं ज्वारीचंच घालूया, छान लागणार म्हणून. परत चांगली भाजी घोटून घ्यायची. रवीनं जरी घोटून घेतली तुम्ही तरी पण चालते. आणि उकळी आल्यानंतर थोडी कोथिंबीर झाली घातला तरी चालते, नाही घातली तरी चालते. मी नाही घातलेली. अशीच भाजी छान उकळून घेतली पूर्ण शिजेपर्यंत आणि घोटून चांगली मी त्या साईडला ठेवून भाकऱ्या बनवून घेतलेल्या आणि भाकरी आणि भाजी माझी तयार झाली. नमक मी सगळ्यात शेवटी म्हणजे पूर्ण भाजी शिजत आल्यानंतर वरनं मी नमक टाकले, कारण लगेचच टाकायचं नसते भाजीत, भाजी शिजल्यानंतर शेवटी टाकायचं असते म्हणून मी शेवटी नमक टाकलेलं आहे. बघा शिजल्यानंतर पूर्ण आटल्यानंतर भाजी कशी दिसायला लागल्या. त्यामुळं शरीरासाठी उपयुक्त अशी चाकवतची भाजी तुम्ही पण करून पहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ.